प्रिय मतदार बंधूंनो, माझ्या मित्रांनो, हितचिंतकांनो, सगळ्यांना नमस्कार. मी रऊफ इस्माईल शेख गेल्या 20 वर्षापासून सातत्याने राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये अविरतपणे या भागात काम करीत आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून, अजितदादा गटाकडून वाढवणा पंचायत समिती गणासाठी माझ्या पत्नीची उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केलेला होता, परंतु ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटल्यामुळे त्या ठिकाणी मला तिकीट मिळालेलं नाही. म्हणून जनतेच्या, तुम्हा सर्वांच्या आग्रहास्तव मी माझ्या पत्नीची म्हणजे नेहा रऊफ शेख यांची उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून त्या ठिकाणी भरलेला आहे. माझ्या मायबाप जनतेंना मी विनंती करू इच्छितोय की रऊफ शेख यांची ख्याती एक विकासात्मक काम करणारा कार्यकर्ता, प्रशासनाची जाणीव असलेला एक सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ता म्हणून या भागात ओळख आहे. सगळ्या जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन सगळ्यांचे हित साधणारा एक कार्यकर्ता म्हणून या भागामध्ये माझी ओळख आहे, हे आपणा सर्वांना माहीतच आहे. माझ्या सर्व मतदार बंधूंना विनंती करू इच्छितो की ही पंचायत समिती हा मतदारसंघ राखीव महिलेसाठी असल्यामुळे मी माझ्या पत्नीची उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल केलेला आहे. आपल्या सर्वांना मी विनंती करतोय की येणाऱ्या 5 तारखेला आपण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून माझी पत्नी नेहा रऊफ शेख यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. आणि मला खात्री आहे की या भागातील जनता ही पैशाला बळी पडणारी नाही. जो माणूस काम करतो या भागामध्ये, जो माणूस सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबाची कामं करतो, सर्वसामान्य माणसाच्या हिताची कामं करतो, अशा माणसाला निवडून देतात, हे मला गेल्या 20 वर्षापासून माहिती आहे. म्हणून माझ्या सर्व गोरगरीब, सर्व तमाम मायबाप बंधूंना, जनतेंना मी विनंती करू इच्छितोय, कृपया आपण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. मी तुमच्या कुठल्याही सुखदुःखामध्ये, कोणतेही काम असो, कधीही तुम्ही मला फोन केल्यानंतर मी फोन उचलला नाही असं कधी झालं नाही. म्हणून माझ्या सर्व मायबाप जनतेला विनंती आहे की तुमच्या सगळ्यांच्या अडीअडचणीमध्ये मी अर्ध्या रात्री त्या ठिकाणी धावून येईन असा मी शब्द देतो. आणि माझ्यासारख्या कुटुंबातील, सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्यांना आपण न्याय द्यावा आणि एका सर्वसामान्य काम करणाऱ्या कार्यकर्त्याला अपक्ष म्हणून या ठिकाणी निवडून देतात, हा पायंडा आपण या ठिकाणी वाढवणा मतदारसंघामध्ये निर्माण करूया. सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण खंबीरपणाने जात पात न बघता एक काम करणारा सच्चा आणि प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून आपण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, एवढी विनंती आपणास करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.